नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या भागामध्ये आपण पाहत असतो. इकडे मीराने सत्यासाठी चहा आणलेला आहे आणि तो चहा घ्यायला जातो तर त्याच्या हाताला चटका बसतो. त्यावरती मीरा बोलते, चटका बसला का तुम्हाला? तर सत्या बोलतो, हा चटका काहीच नाही, खरा चटका मला बाच्या डोळ्यातलं पाणी आणि रवी रिया घरी नाही त्याचा बसलेला आहे. मग यावरती मीरा बोलत असते, खरंच मी किती वेळा तुम्हाला समजावून सांगते की जरा तोंडावर कंट्रोल ठेवत जावा, हात उचलत जाऊ नका. एकदा धनुष्यबाणातून सुटलेला बाण आणि तोंडातून पडलेले शब्द माघारी घेता येत नाहीत आणि आता असं हळूहळू करून काय चालणार होणार आहे सांगा बघू. असा विचार करत बसून त्याचा काही उपयोग नाही. आपण बोलतानाच विचार करून बोलायला हवा आहे. तसं बघायला गेलं तर तुमची त्यामध्ये चूक काही नव्हतीच, पण आपल्याला माहीत आहे रियाचे वडील कसे आहेत, म्हणून आपण शांत बसायला पाहिजे होतं, असं मीरा त्याला म्हणत असते. मीरा म्हणत असते की बाबांच्या डोळ्यात खरंच पाणी खूप आले, त्यांना खूप वाईट वाटते आणि मी खरं तुम्हाला सांगू का, रवी रियाला पण तिकडे खूप वाईट वाटत असणार आहे. आपल्याला लवकरात लवकर त्या दोघांना घरी आणलं पाहिजे, तीच बाबांची इच्छा आहे ना, असं मीरा म्हणत असते. तर त्यावरती सत्या बोलतो, हो चल त्याला जातो आणि त्याला दोन मुस्काडे देतो ना आणतो त्या रियाच्या वडिलांना. असं म्हणल्यानंतर मीरा बोलते, हे बघा आत्ताच समजावून सांगितलं तुम्हाला की हात उचलायचा नाही, विचार करून बोलायचं, परत तुमचं ते तिथंच, किती वेळा सांगू तुम्हाला, विचार करून जरासं बोलत जावा ना तुम्ही. असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो, हो हो चुकलं माझं. तर यावरती ती बोलते, चल आता आपण काय करायचं सांग, आता काही करून ना आपल्याला त्या दोघांना लवकरात लवकर घरी आणलं पाहिजे आणि तेच योग्य आहे, असं ते ह्या दोघांनी ठरवलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र सत्या आता मीराच ऐकायला तयार आहे. त्यानं ठरवलं आहे की आपण आता तोंडातून काही शब्द काढायचे नाहीत, त्याचबरोबर आपण आता कुणावरती हाती उचलायचं नाही. तो पण तो मुद्दाम करत नसतो हे मीरालाही माहीत आहे, पण आता परिस्थिती अशी होऊन बसते की सत्याला ते सगळं करावं लागत असतं. पण त्यामुळे आता कंडिशन खूप बेकार झाली आहे. रवी रिया घरी नसल्यामुळे आता घरातलं वातावरण बिघडलं आहेच, पण बाबांच्या डोळ्यातून एवढं पाणी येत आहे, बाबांना खूप वाईट वाटत आहे. कारण की मीरा म्हणत असते, त्यांची इच्छा एकच आहे ना की तिन्ही मुलांनी एकत्र राहावं आणि बाबांच्या डोळ्यात आलेलं पाणी हे काही बरोबर नाही, असं ह्या दोघांचं बोलणं चालू असतं. त्यानंतर आता इकडे सत्या बोलतो की आता तू काळजी करू नको, मी त्या दोघांना घरी आणेन. त्यावरती मीरा बोलते, कसं काय करणार आहात तुम्ही? तर सत्या बोलतो, पाहूया. त्यानंतर आपण पाहतो का इकडे जेवण तयार झाल्यानंतर मीरा सगळ्यांना जेवायला बोलवते. इकडे बाबा जेवायला येतात, त्याचबरोबर पंकज येतो. बरं झालं, मला खूप भूक लागली होती, असं जेवायला बसायला लागला. तेवढ्यातच बाबा बोलतात, काय रे एकटाच आलास, देविकाला आणलं नाही, जा तिला घेऊन ये. त्यानंतर तो देविकाला हाक मारतो, देविका ये जेवायला म्हणल्यावर देविका येते. तो खुर्चीत बसणार तेवढ्याचच आता बाबा म्हणत असतात, आई निरोप आली नाही, निरोपाला बोलवत जा. असं म्हणल्यानंतर मीरा बोलते की मी निरोपाला बोलवलं होतं, मी सासूबाईंना बोलवलं होतं पण त्या जेवायला नाही बोलल्या. तर त्यावरती इकडे तो बोलतो की नाही म्हणली हो म्हणल्यानंतर आता इकडे बाबाच हाक मारायला लागले असते, निरोपा ए निरोपा जेवायला ये म्हणून. इकडे मीरा मात्र टेन्शनमध्ये होती, कारण की सासूबाईंना जेवायला या म्हटलं तर त्या आल्या नाहीत, आता येतात का नाही माहीत नाही. यावरती बाबांनी मात्र आता ह्या बबड्याला सांगितलं असतं देविकाला हाक मारून त्यानंतर निरोपाला बोलव, पण तो काय भूक लागल्या म्हणल्यानंतर तिथेच बसतो. त्यानंतर मग वडीलच हाक मारायला सुरुवात करतात. तेवढ्यात निरोपा तिथे येते. निरोपा तिथे आल्यानंतर ते बोलतात ये की जेवायला बस, जेवण झालं आहे. त्यावरती ती बोलते मला जेवायचं नाही, मला भूक नाही असं म्हणते. त्यावरती ते बोलतात, बाबा बोलतात का काय झालं तुला भूक का नाही? त्यावरती ती बोलते नाही, जो माझे रवी रिया घरी नाहीत आणि तुम्ही जेवायला बसला आहेत असं बोलते आणि तिथून निघून हॉलमध्ये जाऊन बसते. आता मीराला हे वाईट वाटलेलं असतं, आता सगळेच तिथून टेबलवरती उठून जाणार असतात, कारण की असं बरोबरही दिसत नाही, पण आता न जेवता तर बसणं योग्य आहे का? इकडे देविका म्हणत असते झाली ह्या सासूची नाटकं चालू, आता एकतर भूक लागली आहे आणि आता हे बसायला लागेल हिचं हे सगळं बघत. त्यानंतर आपला सत्या उठतो आणि बोलतो अरे तसं नाही बा, छोट्या मुलांना कसं समजावून सांगायचं असतं, येले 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 खाले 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 ह्या नाही ना बबड्या तुला माहीतच असेल की असं धरून निरोपाची गाल ओढून बोलवत असतो. त्यावरती निरोपा त्याच्यावरती चिडते. त्यावरती बबड्याला म्हणतो सत्या काय रे बबड्या असंच करायचं असतं ना, बरोबर ना, लहान मुलांना असंच वागवायचं असतं ना असं म्हणतो. पण निरोपा त्यावरती काहीच बोलत नाही, हसतही नाही. त्यानंतर निरोपा चिडते आणि तिथून बाजूला चालते, बोलते मला जेवायचं नाही, माझी पोरं घरामध्ये नाही आणि माझ्या घशातून अन्न उतरणार नाही, मला जेवायचं नाही आणि जोपर्यंत रवी रिया घरी येत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी काहीही घेणार नाही, उपोषण करणार आहे असं म्हणल्यानंतर मात्र आता सगळे टेन्शनमध्ये आले होते. आता काय करायचं? बाबा विचार करतात, अगं निरोपा काय बोलतेस तू? तर त्यावरती ती बोलते हो मी अन्न पाणी काही घेणार नाही जोपर्यंत माझी पोरं घरी येत नाही तोपर्यंत. असं बोलल्यानंतर आता मात्र त्यावरती कोणीच काय बोलत नाही, सगळे मात्र निरोपाकडे पाहत असतात आणि कोणाच्या तोंडातून काही शब्द येत नाही. त्यानंतर आता ती उठून जाऊन हॉलमध्ये बसल्यानंतर आता तिथे सगळे जातात एकवर एकवर करून. त्यानंतर आता सगळे तिथे गेल्यानंतर इकडे देविका लगेच आपला चान्स मारायचा प्रयत्न करते. देविका बोलते आई जोपर्यंत खाणार नाही तोपर्यंत मीही काही खाणार नाही. इकडे काय होतं, मीरा म्हणत असते सासूबाई चला ना जेवायला, असं का करता तुम्ही, उपाशी बसून काय प्रश्न सुटणार आहेत का, जेवण करून घ्या असं म्हणत असते. पण निरोपा त्यावरती काहीच बोलत नसते, आता खूप फक्त शांत बसलेली असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे तिला पंकज म्हणत असतो काय बाबा मला खूप भूक लागली, चला ना पटकन जेवूया असं म्हणत असतो. तिकडे देविका त्याला शांत करते आणि बोलते शांत बस बेबी, आणि म्हणते जोपर्यंत आई खाणार नाही तोपर्यंत मीही काही खाणार नाही असं म्हणल्यानंतर पंकज तिच्या चेहऱ्याकडे बघत बसला होता, हिला काय झालं आता? आणि सत्यानं तर लगेच तिच्याकडे पाहिलंच होतं, कारण की सत्याला माहीत असतं हे जे हिची सगळी नाटके असतात ती काही खरं बोलत नाही. त्यानंतर पण देविका थोडीशी इमोशनल होऊन बोलायला लागलेली असते.
की जेव्हा आपल्या मुलांना काही होतं तेव्हा मात्र कुठल्याही आईच्या घशातून खाली घास उतरत नाही, कारण की मुलांचं आणि आईचं तेवढं नातं, ती नाळ जोडलेलीच असते. आणि ती खरं तिच्या आईला आठवून भावनिक होऊन हे सगळं बोलत असते आणि ती खरं बोलत असते, त्यामध्ये काही डाऊट नाही, कारण की तिला तिच्या आईची आठवण झालेली असते. त्यामुळे तिच्या बोलण्यातून दिसण्यातून मात्र असं जाणवलं होतं की तिला खूप वाईट वाटलं आहे. पण सगळी थोडीशी शांत होतात, काय हिला असं का झालं, ही काय एवढी अशी बोलायला लागले. तेवढ्यातच पंकज बोलतो, का बेबी तू असं का बोलतेस, असं बोलते जणू काय तुला हे सगळं माहीतच आहे, तू यातनं जातच आहे असं म्हणतो. इकडे आपला सत्याही तिच्याकडे एक लांब पाहत असतो, हिला काय झालं असं, ही काय एवढी जशी काय मुलगी नाही, हिचं काय तर झाल्यासारखं बोलत आहे. तेवढ्यातच ही थोडीशी चाच पडते आणि बोलते, मला तसं नव्हतं म्हणायचं, म्हणजे आईंचा चेहरा बघून कळतोयच ना म्हणून मी म्हणलं, बाकी काही नाही असं म्हणते आणि थोडंसं ते सारवासारव करायचा प्रयत्न करते. कारण की ती म्हणते कोणालाही समजेल ना आईंचा चेहरा बघून, जोपर्यंत रवी रिया घरी येत नाही तोपर्यंत त्या खाणार नाही, मग कळतंयच ना आईचं मुलांना किती प्रेम असतं, मग त्या खाणार नाही तोपर्यंत आम्हीही काही खाणार नाही असं आता देविका म्हणते. आता खरं झाली असती ओरड पंकजची, कारण की पंकजला तर भूक लागली आहे. आता देविका तर म्हणते खायचं नाही, सगळ्यांसमोर तर तिनं कबूल केलं आहे, आता ह्याला पण पर्याय नसतो, त्यामुळे तोही शांत बसतो. इकडे मात्र आता ह्या दोघांनी खायचं नाही ठरवलं. सत्या मात्र सगळ्यांच्याकडे बघत आहे. सत्याला वाटत असतं काय झालं, एकवर एक वेळ सगळी शांत व्हायला लागले. तेवढ्यातच आता निरूपा बोलते, पाहिलं का माझ्या सुनाला कशी माझी काळजी आहे, तिला कसं माझा चेहरा बघून सुद्धा कळतंय असं आता लगेच तिथं बोलते. हे पाहून आता काय देविका फुगलीच. आपण म्हणलो तसंच झालं ना, सासूबाई आपल्या बाजूने बोलल्या, झालं, फुगली आता देविका. त्यानंतर मात्र मीरा मात्र सगळ्यांच्याकडे पाहत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं की सगळे कसे उपाशी राहणार असा विचार करत असते. तेवढ्यातच आता सत्याचे बाबा म्हणतात की निरोपा जर खाणार नसेल तर मीही जेवणार नाही असं म्हणतात. असं म्हणल्यानंतर इकडे देविका मात्र पटकन नवऱ्याला घेऊन गेलेली असते, कारण की त्याला भूक लागले, जाऊन जेवायला बिवायला बसणार म्हणजे बरं, म्हणून नवऱ्याला घेऊन आतमध्ये जाते. आता बाबा बोलतात की मी जेवणार नाही, तर यावरती मीरा बोलते, बाबा तुमच्या गोळ्या आहेत, तुम्ही असं करू नका. तर यावरती ते बोलतात नाही, गोळ्या असले तरी चालेल, जोपर्यंत निरोपा जेवत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. त्यानंतर मग सत्या म्हणतो, बा जेवत नसेल तर मीही जेवणार नाही. तर मीरा म्हणत असते, अहो तुम्ही तर ऐका. तर सत्या काही न बोलता तिथून निघून जातो. इकडे आता ना ह्याचे रियाचे वडील ना वरूनच ह्या दोघांचं बोलणं ऐकत असतात. बोलणं म्हणण्यापेक्षा त्यांना दिसत असतं की हे दोघे असे वेगवेगळे बसले आहेत, एकमेकांशी बोलत नाहीत. मग आता ते विचार करतात, हीच खरी वेळ आहे जे करून आम्ही काहीतरी असं करेन की जेणेकरून रवी ह्या घरातून जाणार नाही हे कन्फर्म होईल, असं ते विचार करत असतात. म्हणून काय होतं इकडे आपण पाहतो हे दोघे टेबलवरती बसल्यानंतर मीरा बोलत असते, अहो तुम्हाला काय वाटतंय, आपण घर सोडून गेलो तर सगळे प्रॉब्लेम्स नीट होतील का? आपण जर घर सोडून गेलो तर रवी रिया घरी येतील का? तर यावरती सत्या बोलतो, अगं आपण घर सोडून गेले आणि काही होत नाही ना, तो विषयच नाही आता. आत्ता विषय काय आहे माहिती आहे का, आत्ता निरोपाला जेवायला लावणे हा खरा विषय आणि ते मला करायचं आहे, असं त्याचं डोक्यामध्ये चालू असतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे रियाचे बाबा त्या दोघांच्या जवळ येऊन बसतात आणि फोनवरती बोलायचं नाटक करत असतात. फोनवरती म्हणत असतात, हा म्हणतोयस ते खरं आहे की आपण हॉटेलमध्ये पैसे गुंतव, मला म्हणतोयस खरं आहे, पण कसं आहे माहिती आहे का, त्याला कोणता माणूस चांगला अनुभवी पाहिजे, जो कोणतं त्याला नॉलेज पाहिजे, मार्केटिंगबद्दल नॉलेज पाहिजे, जेवणाबद्दल नॉलेज पाहिजे, तर ते उपयोगाचं आहे ना, नाही तर पैसे लावून मग काय उपयोग आहे सांगू, आणि मला काय त्यातलं नॉलेज नाही बाबा, त्यामुळे मला काही योग्य वाटत नाही बरं का हे हॉटेल बिझनेसचं, असं तो फोनवरती बोलत असतो. आणि हे त्याचं बोलणं हे दोघे पाठीमागून ऐकत असतात. त्यानंतर तो फोनवरती तसं बोलल्यानंतर रिया मात्र वडिलांच्याकडे पाहत असते की हे हॉटेलबद्दल काही तर बोलत आहेत, याचा अर्थ आता रवीला याबद्दल नॉलेज आहेच ना, रवी काही तर बोलेल असं तिला वाटत असतं. तेवढ्यातच त्या बाबांनी फोन ठेवल्यानंतर रवी पटकन म्हणतो, नाही बा काका असं काही नाही, उलट तुम्हाला सांगू का हॉटेलसारखा बिझनेसच नाही आहे, म्हणजे फूड इंडस्ट्रीमध्ये खूप मार्केटिंग आहे, म्हणजे खूप डिमांड आहे, तो बिझनेस असा आहे की कधीही बंद पडत नाही. जर तुम्हाला की नॉलेज असेल की कोणत्या गोष्टी काय खायला आवडतं आणि काय बनवायचं हे असेल तर मग काहीच प्रॉब्लेम नाही, एक नंबरचा बिझनेस आहे असं तो सांगत असतो. तो असं बोलल्यानंतर मात्र रियाचे वडील म्हणतात, अरे बापरे मी विसरलोच की की तू ह्यामध्येच तुझं नॉलेज आहे, तू यामध्ये शिक्षण घेतलं आहेस, अरे वा वा छान झालं बरं का. तुला सांगू का, माझा एक मित्र मला म्हणतो की असं असं हॉटेलमध्ये इन्व्हेस्टमेंट कर म्हणून, पण मी नाही बोललो होतो त्याला, पण मी तुला सांगू का आता मी इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे रवी, जर तू म्हणत असशील तर तुझ्या भरोशावरती मी हा बिझनेस चालू करू शकतो. असं म्हणल्यानंतर रवी थोडा वेळ विचार करतो. तसं पाहायला गेलं तर म्हणजे कसं आहे ना, आपल्यामध्ये म्हणजे ह्यामध्ये मी जर ह्यांच्याकडून पैसे घेतले तर काय होणार, मला ह्या घरातून निघता येणार नाही, म्हणून तो थोडा वेळ शांत बसलेला असतो. आणि तो त्यानंतर तो बोलतो, नाही माझं स्वतःचा मी जॉब करत आहे. तर ते बोलत असतात, अरे जॉब करणं वेगळं आणि बिझनेस करणं वेगळं, तू किती दिवस ह्यामध्येच राहणार आहे, उद्या पुढे जाऊन तुझीही फॅमिली मोठी होईल, काही तर तुझं तुला बिझनेस हवा ना, असं म्हणत असतात. पण रवी त्यावेळी बोलतो की मला थोडा वेळ विचार करायला हवा आहे, असा बोलून तो तिथून निघून जातो. हे पाहून रिया चिडते आणि रिया बोलते, काय ह्यात विचार करण्यासारखं काय होतं डॅडा, उलट किती सोपं होतं ना, तू बिझनेस ऑफर करतोयस आणि हा बोलतोय नाही. तर यावरती तिचे डॅडा बोलतात, हे बघ त्यानं विचार करायलाच वेळ मागितले ना, तो काय नाही म्हणले नाही ना, मग असून दे, आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तो ह्या गोष्टीसाठी होकारच देईल, असं ती रियाला म्हणतात. त्यानंतर मात्र रियाला वाटत असतं की डॅडाचं बोलणं त्यानं ऐकावं आणि बिझनेसमध्ये त्यानं उतरावं, पण रवीला वाटत असतं आपण जर ह्यांच्याकडून पैसे घेतले तर ह्या घरातून निघणं खूप अवघड होऊन जाईल, आणि हाच प्लॅन मात्र रियाच्या वडिलांचा असतो.
त्यानंतर आपण पाहतो काय मीरा सारखी सारखी म्हणत असते की खरंच आपण हे घर सोडून गेलो तर सगळं नीट होईल का? तर सत्या बोलतो, अगं वेडी आहेस काय तू, आपण घरी सर सोडून गेल्याने प्रश्न सुटणार नाहीत, उलट जास्त प्रश्न वाढतील. तुला माहिती आहे का, एक तर रवी रिया घरामध्ये नाही आणि देविका आणि पंकज होती घर सोडून गेलो तर हे सगळं घर लुबाडून टाकतील आणि निरोपा ह्यांना बाबांना तर खूप त्रास देतील. त्यावरती मीरा बोलते, तुम्ही म्हणताय तेही खरंच आहे खरं, मग आपण करायचं तरी काय? तर यावरती सत्या म्हणत असतो, तू त्याची काळजी करू नको, आत्ता आपल्याला महत्त्वाचं काय आहे, निरोपाला जेवायला लावणं हे जास्त महत्त्वाचं आहे. पहिलं मिशन आपलं ते असणार आहे आणि दुसरं मिशन मग रवी रिया असेल, त्याची तू काळजी करू नको. पण आता मला असं काहीतरी केलं पाहिजे की तिनं जेवण जेवलं पाहिजे, असं आता सत्या म्हणत असतो. तर मीरा म्हणत असते, आता काय करणार आहात तुम्ही, कसं करायचं सांगा, मला काहीच समजत नाही, माझं डोकं काहीच चालत नाही. तर यावरती सत्या बोलत असतो, अगं माझं काय ऐकत नाही निरूपा माहिती आहे, पण बबड्याचं तर ऐकतेस ना तिच्या. आता ह्यामध्ये आपल्याला बबड्याच उपयोगी पडणार आहे बघ, बबड्याच आपल्याला यामध्ये मदत करेल असं आता सत्या बोलतो. तर यावरती मीरा बोलते, काय तुम्हाला करायचं आहे? तर यावरती तो बोलतो, सत्याचे सत्याग्रह करायचे आहे, दुसरं काय मी करणार आहे, असं तिला म्हणतो आणि म्हणतो मी लगेच जाऊन येतो. त्यावरती मीरा म्हणत असते, अहो कुठं चाललाय तुम्ही? तर यावरती सत्या बोलतो, मला माहिती आहे मी नसलो की तू मला मिस करशील, पण मी लगेच जाऊन येते. मीरा बोलते, काहीही तुमचं मी त्याबद्दल बोलत नाही, कधी येणार आहे तुम्ही घरी ते सांगा. असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो, मी येतो लगेच, काळजी करू नको. असं बोलून आता तिथून निघालेलं असतं. मीराला मात्र वाटत असतं का आता हे जे काही करायला लागले आहे त्यामध्ये मात्र काही अडथळा येऊ नये आणि देवा ह्यांच्यावरती काय खापर फुटू नये, हे सगळ्यांसाठी चांगलंच करत आहे, पण का माहिती का दरवेळी ह्यांच्या नावावरती सगळं येऊन फुटतं असं तिला वाटत असतं आणि ती देवाला प्रार्थना करत असते. आणि हे पटकन ना सासूबाईंनी जेवावं आणि घरातलं वातावरण नॉर्मल व्हावं असं मात्र मीराला खूप वाटत आहे आणि देवाला हात जोडून ती प्रार्थना करत आहे. त्यानंतर आपण पाहतो काय इथून सत्या निघून गेलेला असतो आणि त्यानंतर इकडे आपलं ह्या बबड्या बबडीला मात्र भुकेनं पूर्ण व्याकुळ झालेलं असतं, पाणी पिऊन पिऊन त्यांचं हालत झालेलं असते. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय रवी रिया रूममध्ये असतात पण एकमेकांशी काही बोलत नसतात. त्यानंतर रवी मात्र काय करतो, तिथला रियाचा फोटो घेतो आणि बोलत असतो फोटोकडे पाहून, रिया मला माहिती आहे आपण दोघे बोलत नाहीत, पण न बोलता कसे प्रश्न सुटतील, आपल्याला काही तर बोललं पाहिजे ना, त्याशिवाय कसं होणार आहे, असं तो फोटोमध्ये बघून बोलत असतो. त्यानंतर रिया तिकडे म्हणते, रवी मला तुझ्याशी बोलायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तू तो विषय सोडून दुसरं काही बोलणार असशील तरच मी बोलेन, असं म्हणते. असं म्हणल्यानंतर रवी बोलतो, अगं असं का असं करतेस रिया तू, तुला कळते का मला ह्या घरामध्ये ना असं गुदमरल्यासारखं होते. तर यावरती रिया चिडते. रिया बोलते, का असं का म्हणतोयस तू रवी, काय गुदमरल्यागत होते तुला, एवढं डॅडा मम्मा तुझ्यावर तेवढं प्रेम करतात, आईसारखं बाबांसारखं प्रेम करतात, तरी तुला ते नको आहे. तर यावरती रवी म्हणत असतो, रिया मी जर एखाद्या दिवशीसाठी म्हणून तुझ्याकडे राहायला आलो असतो तर प्रश्न वेगळा होता, पण आता कंडिशन वेगळी आहे म्हणून मला तो त्रास होत आहे.
तर यावरती रिया बोलते, का असं का म्हणतोयस तू, जेव्हा मी तुझ्या घरी राहते तेव्हा मात्र काही होत नाही मला. तर यावरती तो बोलतो, रिया समजून घे, हे बघ मी जर कायमस्वरूपी जर इथं राहिलो तर ना आई आणि बाबांना खूप त्रास होईल, हे एका रात्रीमध्ये सगळ्या गोष्टी बदलत नाहीत ना, असं तो रियाला समजावून सांगत असतो. तर रिया म्हणत असते, हे बघ तू असं कसं म्हणू शकतोस ना एका रात्रीमध्ये, म्हणजे तो म्हणत असतो एका रात्रीमध्ये तर मी त्यांना माझा आईवडील मानू शकत नाही ना. त्यावरती मात्र रिया खूप भडकते. रिया म्हणते, वा छान, म्हणजे कसं आहे मी तुझ्या आईवडिलांना माझे मम्मा डॅडा मानायचं, पण तू माझ्या मम्मा डॅडांना तुझा आईवडील मानू शकत नाहीस, छान आहे. असं म्हणल्यानंतर रवी तिला समजावून सांगत असतो, रिया तसं नाही आहे, तू म्हणतेस तर तू चुकीचा अर्थ काढतेस, मला त्या अर्थानं घ्यायचं नाही. त्यावरती मात्र रिया बोलते, वा छान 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 ना, तू करतोस ते बरोबर, मी करते ते चुकीचं ना. आता एकच तुला सांगते, आता आपण ना दोघांनी एकमेकांशी बोलायचंच नाही. आपण जर दोघांनी एकमेकांशी बोलायला लागलो, तोंड जरी उघडलं तर आपल्यामध्ये भांडणंच होणार आहे, त्यापेक्षा आपण काय करू, एकमेकांशी बोलणं बंद करू. तर यावरती रवी म्हणत असतो, असं करू नकोस रिया, बोलल्याशिवाय प्रश्न सुटणार नाहीत, आपण ह्यातनं मार्ग काढला पाहिजे आणि इथं राहणं मला काही योग्य वाटत नाही, असं रवी तिला सांगत असतो. रवी कन्व्हिन्स करत असतो, समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण रिया मात्र ती वडिलांचा अपमान झालेला एवढंच डोक्यात ठेवलेलं आहे, का झाला, कशामुळे झाला, इथपर्यंत तिनं तो विचारही केला नाही आणि ती रवीचं ऐकून घ्यायलाही तयार नाही. खरी गोष्ट काय झाली आहे तिला माहीत नसतानाही सुद्धा ती मात्र आईवडिलां हो म्हणतात त्याच पद्धतीने वागत आहे. आता रियाने ठरवलेलं आहे की रवीशी आपण एकही शब्द बोलायचं नाही, कारण की आपण दोघं जर बोलायला लागलो तर फक्त आणि फक्त वाद होणार आहेत, असं तिने त्याला सांगितले आहे. इकडे मात्र बबड्या आणि बबडीची भुकेनं हालत खूप झालेली आहे, पाणी पिऊन पिऊन भूक भागवत आहे. त्यानंतर इकडे बबड्या म्हणत असतो, काय गरज होती ग तुला, एवढी भूक लागली, काय गरज होती तुला, मम्मा उपाशी राहिली असती तर चालली असते ना, आपण तर जेवून घ्यायचं होतं. तर यावरती देविका म्हणत असते, अरे पंकज तुला कळतं का नाही सांगू, काय माहिती आहे का, मम्माला कळायला पाहिजे ना की कोण कुणाकडून आहे, त्यांना जर कळालं नाही तर त्यांना लगेच मीरा आणि सत्याच्या बाजून जातील आणि ते मला होऊन द्यायचं नाही, म्हणूनच मी हे सगळं केलं होतं, कारण की आईना कळायला पाहिजे ना आपण दोघं त्यांच्या बाजूने आहे. तर यावरती तो बोलतो, हो ते सगळं खरं आहे, पण आता खूप भूक लागली, आता त्याचं काय करायचं सांग भाऊ. तर यावरती देविका बोलते, एक काम करूया का आपण, काही तर खायला मागूया का, पार्सल मागूया का. तर यावरती पंकज बोलतो, खायला मिळणार असेल तर मी काहीही करायला तयार आहे. आता मात्र त्यावरती ह्या दोघांचं जेवण ऑर्डर करणे, पार्सल मागवणे हे चर्चा चाललेलं असते, कारण की ह्या दोघांना भूक कंट्रोल होत नाही आणि त्यांनी मात्र मोठेपणा मिळवायसाठी बाहेर सांगितलं की आई जेवणार नसतील तर मीही जेवणार नाही, पण खरं मात्र ह्या दोघांना तसं वाटत नसतं, फक्त आणि फक्त आईकडून त्यांना प्रशंसा मिळवायची आहे, आई त्यांच्या बाजूने आली पाहिजे म्हणून हे सगळं नाटक असतं. आता पंकजला एवढी भूक लागली, तो काही करायला तयार आहे म्हणल्यानंतर ह्या दोघांचं ठरलं आहे की आपण काही तर पार्सल मागूया, पण मागवायचं काय ह्यामध्ये ह्या दोघांचं चाललं असतं. ती म्हणत असते, काय मागूया सांग, पाणीपुरी मागूया, काय मागूया, असं काय काय चाललं असं बोलणं. हे मात्र सगळं आपल्या सत्याने बाहेरून ऐकलेलं असतं.
त्याचं लक्ष असतं या दोघांचं काय चाललं आहे ते. मग इकडे तो म्हणत असतो एक काम करूया, असं करूया का, असं ती म्हणते असं काय तर चटपटीत पाहिजे, हेवी पाहिजे, असं काय तर खाल्ल्यासारखं वाटायला पाहिजे, असं त्यांचं आतून चाललेलं असतं. मग तो म्हणतो काय मागवायचं सांग. त्यानंतर ती बोलते हां पावभाजी मागवूया का, पावभाजी मस्त ऑर्डर आहे, दे दे मस्त ऑर्डर आहे, असं करून तो आता पावभाजीची ऑर्डर देत असतो. कारण की तिला हेवी पण पाहिजे होतं आणि चटपटीत पण पाहिजे होतं, त्यामुळे दोघांनी पावभाजी आवडत असते म्हणून ते छानपैकी पावभाजीची ऑर्डर देतात. आता हे मात्र सगळं आपल्या सत्याने पाठीमागून बाहेरून ऐकलेलं असतं. सत्या बोलतो खरंच ही निरोपा यांच्यावर जीव वळून टाकतो, पण किती नालायक ही पोरं आहेत असं ते म्हणत असतो. ह्यांनी आता लगेच ऑर्डर दिली आहे आणि आता पटकन आपण जेवायचं, कुणाला काही कळून द्यायचं नाही, तसं झोपून जायचं आणि दाखवून द्यायचं सगळ्यांना आम्ही काहीच खाल्लं नाही, असा ह्यांचा प्लॅन असतो. आता ह्यांनी पावभाजी ऑर्डर केली आहे, आता पटकन खाऊन यायचं आणि मस्तपैकी त्याची ते वाट बघत बसलेले आहेत. पावभाजीचं नाव ऐकूनच आधीच त्यांच्या तोंडाला पाणी आलं आहे, कधी एकदा खायला भेटते ह्याचीच ते वाट पाहत आहेत. आता सत्या म्हणतो आता मी तुम्हाला दाखवतोच की आईला कसं फसवताय, त्याचं काय तुम्हाला परिणाम होतोय ते मी आता दाखवणारच आहे. तेवढ्यातच इकडे मात्र देविका कधी एकदा पावभाजी खायला भेटते एवढी आनंदामध्ये आहे की पावभाजीच्या हे स्वप्नामध्येच रमून गेली आहे. आणि आता मात्र त्यांनी ऑर्डर केल्यानंतर ते आता पटकन ऑर्डर येईल आपण खायचं ह्याचाच विचार करत बसलेले आहेत आणि पावभाजीचे फोटो वगैरे सर्च करत बसलेले आहेत. आणि ते पावभाजीचे फोटो बघूनच यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे की पटकन आपण खायचं ह्याचाच ते विचारामध्ये आहे. त्यानंतर आता पाहतो काय आपण इकडे सत्याने हे सगळं ऐकलंय बरं का. आता सत्या हे म्हणणार आहे, बोलतो की आता सत्याची सत्यागिरी मी ह्यांना दाखवतोच. तेवढ्यातच काय होतं माहिती आहे का, बाहेर दारावरती पार्सलवाला येतो. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की सत्याने काय केलं आहे, पावभाजीमध्ये जमालगोटा घातलेला आहे. आणि सत्या त्यानंतर त्या माणसाला ते परत देतो आणि बोलतो आता पंकजला बोलवतो, हे गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहिली पाहिजे. तेवढ्याच आता पंकज आणि देविका ते पार्सल घेऊन आतमध्ये जातात आणि सत्या बोलत असतो, छान छान पोरांनो आता जाऊन खावा पावभाजी, परत हातामध्ये आहेच तुमच्या लोटा, असा म्हणत असतो. आता आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच हा ट्विस्ट पाहायला खूपच आवडणार आहे. उद्याचा भाग नक्कीच पाहू.